दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की वर्धा ते पत्रादेवी असा जो गोव्यापर्यंतचा असा जो शक्तिपीठ महामार्ग बांधायचा आहे याची तयारी आता जोरात सुरू आहे. सुरुवातीला सोलापूर जिल्ह्यात शक्तिपीठ महामार्ग हा मोहोळ, पंढरपूर, सांगोला मार्गे जाणार होता या तालुक्यातल्या काही गावांमधून, आणि तो सगळा जो बागायती पट्टा होता आणि त्याला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा विरोध होताना पाहायला मिळाला. मोजणी करता गेलेल्या अधिकाऱ्यांना तसेच पाहणी करता सर्वेक्षणाकरता येणाऱ्या अधिकाऱ्यांना इथं शेतकऱ्यांचा विरोध सहन करावा लागला. यानंतर नागपूरच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी या महामार्गाचा रस्ता बदलण्याची घोषणा केली, आरेखन बदलण्याची घोषणा केली. त्यानुसार नव्यानं होणारं जे आरक्षण आहे ते बार्शी, माढा, मोहोळ याचबरोबर माळशिरस तालुक्यातून जाणार आहे. आणि आता नव्यानं याची आखणी जी केली जाते या संदर्भातली माहिती हाती आलेली आहे. दरम्यान आता जो महामार्गाचा शक्तिपीठ महामार्गाचा रस्ता बदलला जातोय याला मात्र आता पुन्हा विरोध व्हायला सुरुवात झालेली आहे. मोहोळ, पंढरपूर, सांगोला भागातून पुन्हा आहे त्याच जागेतून रस्ता न्यावा अशी मागणी आमदार राजू खरे, माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, आमदार बाबासाहेबदेशमुख यांनी मेळावा घेऊन केली. मात्र आता दुष्काळी पट्ट्यातून या महामार्गाची नव्यानं आखणी करण्यात आलेली आहे. यामध्ये बार्शी तालुक्यामध्ये या रस्त्याची एंट्री होती ती रातंजन, सर्जापूर, राळेरास, सासुरे, मुंगशी, दहिटणे, मौजे तडवळे या भागातून. त्याचबरोबर मोहोळ तालुक्यातील वाळूज, भैरववाडी, माढा तालुक्यातील धानोरे, मानेगाव, देगाव, बुद्रुकवाडी, पंचफुलवडी, खैराव, कुंभेज आणि अंजनगाव. याचबरोबर मोहोळ तालुक्यातील वाफळे, सिद्धेवाडी, तेलंगवाडी, शेटफळ, मोडनिंब, माढा तालुक्यातील मोडनिंब, भैरववाडी, याचबरोबर मोहोळ तालुक्यातील बैरागवाडी या गावांचा यामध्ये समावेश आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये या रस्त्याची जी एंट्री होती ती करकंब भागामध्ये बार्डी, करकंब, भोसे, नेमतवाडी, शेवते, पेहवे, अवे. तसंच माळशिरस तालुक्यात जी एंट्री होती ती जांभूड, विठ्ठलवाडी, खवळे, त्याचबरोबर बोंडले, उघडेवाडी, वेळापूर, निमगाव, चांदापुरी, तरंगफळ आणि मगरवाडी, गारवड या भागातून हा रस्ता पुढं माण तालुक्यामध्ये जातून पुढं माण खटाव या भागातून हा रस्ता पुढं जाणार आहे. गारवाड या ठिकाणी औद्योगिक वसाहतही प्रस्तावित आहे. त्यामुळं या ज्या भागातून हा रस्ता जाईल तिथल्या औद्योगिकरणालाही चालना मिळणार आहे. ह्याच्याबाबतची जी ही प्राथमिक ही माहिती आहे सगळी, ह्या गावातून हा रस्ता नेला जाणार आहे. आता सध्याची पाहणी करण्याचं काम हे प्रगतीपथावर आहे.